86,000 कोटी रुपयाचा रस्ता, त्याला ऑब्जेक्शन घेतलं अर्थ खात्याने. अर्थ खातं म्हणते करू नका. जर तो कुठला काय शक्तिपीठ मार्ग म्हणतात ना, शक्तिपीठ मार्गाची 86,000 कोटी रुपयाचं लोन हे सरकार घेते, ते घेऊ नका.
कशासाठी? कोणी मागणी केली?
हे फक्त मी एकटी म्हणत नाहीये, या राज्याचं अर्थ खातं म्हणतंय. आणि हा जर रस्ता झाला तर ह्या राज्यातलं जे अर्थकारण आहे ते पूर्ण कोलमडेल. हे माझे शब्द नाही आहेत, अर्थ खात्याचे आहेत. आणि त्याचबरोबर दोन गोष्टी तिथे खटकतात. एक, जे लोन घेतलेलं आहे 6.5% लोन मिळणारं, ह्या प्रोजेक्टसाठी 8.75% हे लोन घेत आहेत. कशासाठी? 2.5% कुठे चालले आहेत? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की हा जर रस्ता आपण केला तर 22% आपल्या बजेटमधले पैसे फक्त ह्याची परतफेड करण्यासाठी जाणार आहेत. हे माझी नोट नाही, हे ऑब्झर्वेशन सुप्रिया सुळे विरोधक म्हणून नाही, हे ह्याच सरकारच्या अर्थ खात्याची जी इंटरनल नोट आहे, जी कॅबिनेटमध्ये सर्क्युलेट झाली, जी तुमच्या चॅनल्सवर दाखवली, ती वर्तमानपत्रात आहे, त्याच्यातही आहे. मग हा हट्ट कशाला या रस्त्याचा? एकीकडे शाळा गळतायत, अंगणवाडींना सगळ्या शाळा जागा नाही आहेत, शिक्षकांना पगार नाही आहे, त्याच्यावर हिंदीची सक्ती. हिंदी भाषेला आमचा विरोध नाही, कशाच्याही सक्तीला आमचा विरोध आहे. मला एक सांगा, ह्या कालच्या शिक्षकांच्या आंदोलनाबद्दल तुम्ही विचारलं, त्या शिक्षकांमध्ये drawing teacher, PT teacher cancel का? कारण का ह्यांना हिंदी टीचरची भरती करायची. म्हणजे जो मराठी शिकवतो तो कॅन्सल, जो मराठी PT teacher आहे कॅन्सल, जो ड्रॉइंग टीचर आहे मराठी तो कॅन्सल, पण ह्यांना हिंदीची सक्ती करायची आहे. ती हिंदीची सक्ती ना गुजरातमध्ये आहे, अर्ध्याहून जास्त जिथे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत कुठेही हिंदी कंपल्सरी नाही. फक्त महाराष्ट्रात हा का घाट घातला हे माझं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी कृपा करून या राज्याला द्यावं.